ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देशिंगचे बैलगाडी मैदान हेलिकॉप्टर बैज्या सुंदर्याने मारले. खुल्या गटातील पहिल्या क्रमांकाचे आठ लाखाचा ट्रॅक्टर पटकावला. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील मैदानावर रविवारी रंगलेल्या रोमांचक बैलगाडी शर्यतीत हेलिकॉप्टर बैजा आणि सुंदर्या या बैलजोडीने बाजी मारली. खुल्या जनरल गटातील शर्यतीत पहिला क्रमांक मिळवित आठ लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर पटकावला. अवघ्या तालुक्याचे आकर्षण ठरलेल्या या मैदानावर बैलगाडी शर्यती पाहण्यासाठी लाखो शर्यतप्रेमींनी गर्दी केली होती.
चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनतर्फे सदर बैलगाड्या शर्यती आयोजित करण्यात आल्या होत्या. सकाळी अकरा वाजल्यापासून विविध गटातील शर्यती सोडण्यात आल्या. सकाळी मुख्य शर्यती सुरू झाल्या. माजी खासदार राजू शेट्टी, रोहित पाटील यांच्या हस्ते शर्यती सोडल्या. तीन किलोमीटर या शासकीय नियमानुसार शर्यती झाली. दोन जेसीबीवर भव्य डिजिटल स्क्रीन लावली होती. शिरूर तालुका अथणी येथील बाळासाहेब हजारे यांच्या हेलिकॉप्टर बैजा व सलगरी तालुका मिरज येथील सुंदर्या या बैलजोडीने पहिल्या क्रमांकाचा ट्रॅक्टर पटकावला. दुसरा क्रमांक पळशी तालुका खानापूर येथील उमेश जाधव व बेडग तालुका मिरज येथील महेश नागरगोजे यांच्या बैलजोडीने पटकावला व बुलेट गाडीवर नाव कोरलं. तिसरा क्रमांक हरिपूर तालुका मिरज येथील महेश बोंद्रे आणि अकेले तालुका जत येथील नामदेव जानकर यांच्या बैलजोडीने मिळवला. शर्यतीनंतर रात्री नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या नृत्याचा कार्यक्रम झाला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, कवठे महांकाळ.